शुभ सकाळ सर्वांना. आता माझं आंघोळ वगैरे झाली आणि आता दादूला उठवते, त्याला शाळेत जायचं आहे आणि त्याच्या डब्याची तयारी. तुळशीला पाणी वगैरे घातलं, देवपूजा झालेली आहे आणि आता मी दादूच्या डब्याची तयारी करते.
तर दादूसाठी कोबीची भाजी, आम्हाला भात, कढी, पोळी. सकाळचा स्वयंपाक माझा झाला होता आणि कढी असली की भात लागतोच त्याच्यामुळं मग कढी, भात, पोळ्या आणि कोबीची भाजी स्वयंपाक. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि कपडे धुवून झाले होते, फक्त भांडे राहिले होते स्वयंपाकाचे. तर म्हटलं चला तेवढे भांडे पटपट घासून घेऊ. आणि भक्ती मग सांग चाललं होती लुडबुडमध्ये, मला बोलली मम्मी मी घासू लागू का, आई मी घासू लागू की आवाज चालू होतं. आणि तिला ना असं कोणतंही काम असलं का पहिले करूशी वाटतं, मध्ये मध्ये येत राहते सारखे. म्हटलं बस बाई, मग नादी लागली झाकणाच्या आणि दिसाच्या आणि चाललं होतं खेळायचं काम, पाणी पाणी भांडी चोळायचा प्रयत्न करत होते तिचे छोट्या छोट्या हातांनी. बघा कशी मस्त भांडे धुऊ राहिली माझी भक्ती, लई हुशार आहे. तर भांडे वगैरे घासून लगेच मला वावरात जायचं होतं फुलं खुडायला.
आम्ही आलोय आता जिप्स खुडायला आणि 2-3 गल्ल्या राहिल्या, म्हटलं चला त्या काढून घेऊ, थोड्याशा आहे त्या. आणि त्याच्यानंतर मग पॅकिंग करायची लगेचच. दोघं पण आलोय खुडायला आम्ही.
तर खालच्या तिकडच्या पॉलीहाऊसमधले फुलं खुडून झाले होते आणि पॅकिंग करायची होती. आणि लगेच इथल्या पण नवीन प्लॉटचा माल आम्हाला चालू करायचा आहे, तिथं पण खोडायला जायचं आहे. तर म्हटलं चला हा ही जेवढी पॅकिंग आहे तेवढी करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता काड्या खूप अशा पांगलेल्या दिसते आहे, कारण ना सर्वा राहिला होता मागचा प्लॉट संपला आहे आता जिप्सोचा, पण जे राहिलेल्या मागच्या फांट्या सगळ्या होत्या एक एक फांटी आम्ही काढून मग ती व्यवस्थित जोडून आणि मग त्याचा बंडल तयार करायचा. नाही तर क्वालिटी अजून आहे फुलांना, खराब वगैरे काही झाले नाही आहे, शेवटपर्यंत फुलं चांगलेच आहे आमचेवाले. आणि मग पॅकिंग करून मग थोड्या वेळाने लगेच आम्हाला इथला प्लॉट खुडायचा आहे. खूप कडक ऊन झाले त्याच्यामुळे थोड्या वेळ बसलो आणि म्हटलं चला पॅकिंग पण होईल आणि थोडासा विसावा पण होईल. आणि लगेचच आता मोठ्या पॉलीहाऊसमध्ये आम्हाला खुडायला जायचे.
तर पॅकिंग केली आणि लगेचच आता पॉलीहाऊसमध्ये आलो आहे आणि पण बंडल कमी आलेले बॉक्साला, त्याच्यामुळं आम्हाला ऊन होतं तरी पण खुडायलाच यायला लागलं. बघू शकते असे जागजागी जे सफेद फुलं आहे ते फक्त आम्हाला काढायचे, बाकी कळ्यांना काही हात लावायचा नाही आहे. पण जे झालेले ओव्हर साईजचे ते फुलांना काढणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे इथं आता खुडायला आम्ही चालू गेलो.
आणि आता खरंच खूप कडक ऊन झालेलं आहे, पण आता ऑर्डर आलेली त्याच्यामुळे आम्हाला आता माल द्यायचा आहे. तर आम्ही आता वावरात खुडायला आलेलो आहे आणि इतका घाम येतो उन्हाने, पण आपल्याला दोन पैसे बघण्यासाठी कष्ट हे करायलाच लागते. आणि <clears throat> तर नुसते व्हिडिओ काढते याच्या मागचं कारण असं नुसते सबस्क्रायबर वाढायसाठी नाही मी व्हिडिओ काढत. आमची मेहनत आमचे कष्ट पण याच्यामध्ये तुम्हाला दिसता का आम्ही पण खूप जीव काढतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यांनी मला सपोर्ट द्या, जेणेकरून तुमच्या सपोर्टशिवाय तर मी पुढे जाऊ शकत नाही. तुमचा सपोर्ट असला तरच मी पुढचं पाऊल उचलू शकते.
आणि हे जिप्सी फिला हे फुलं म्हणजे खुडणं पण सोपं नाही आहे, खूप फांट्या पाहून पाहून खोडायला लागतात. जर आपण चुकीची फांटीला जर हात लावला तर पूर्ण कळ्या येतात, त्याच्यामुळं जे सफेद फुल उमललं आहे तेच फुलाला हात लावायचा आणि मग त्या फांटीपर्यंत पोहोचायचं आणि मग आपल्याला आपल्याला चांगल्या प्रकारे खुडता येतं. आणि बघू शकतो तुम्हाला एक मला दाखवायचं आहे आता की आम्ही ह्या वावरामध्ये फांट्या सवारल्या होत्या, नायलॉन व्यवस्थित बांधलं होतं, त्यामुळे त्याचा फायदा असा झाला की पूर्ण बेड एकदम सवारलेले दिसतं आणि खुडायला पण त्रास होत नाही. पण ज्या मागच्या पॉलीहाऊसमध्ये थोडंसं दुर्लक्ष झालं आणि फांट्या सवारल्या नव्हत्या तर चालायला पण जागा नव्हती आणि फुलांची पण मग नुकसान होऊन जाते. आता ह्या गल्ल्या बघा मोकळ्या पण दिसू राहिल्या आणि फुलं पण व्यवस्थित सेट वगैरे झालेले आणि खुडायला पण एकदम सोपं जातं. अशा प्रकारे आपण पहिल्यांदा वावराची काळजी घेतली तर आपल्याला पुढचं काम पण सोपं जातं, त्यामुळं पूर्णपणे त्याचा.
तर आता बघा हा प्लॉट चालू झाला आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या ज्या कळ्या आहे तर इथून तिथून कळ्या पण दिसते आणि असे जागजागी एकदम सफेद उमललेले फुलं पण जर आपण ह्या कळ्यांची वाट पाहत बसलो खुडायला तर मग हे सफेद फुलांची नुकसान होऊन जाते आणि हे जास्त प्रमाणात मग उमलून जात्या आणि मग त्याचा कलर असा लालसर काळपट पडतो. त्याच्यामुळं जे हे जागजागी सफेद जे दिसतंय ते आपल्याला काढून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून आम्ही पूर्ण आता वावराला चक्कर मारून जे सफेद सफेद उमललेलं आहे ते सगळं आम्ही काढून घेणार, जेवढा माल निघेल तेवढा पाठवून देणार. तर जेवढे बंडल खुडले तेवढे मग आम्ही पॅक केले आणि बॉक्स भरायला आलो आणि परत मग थोडंसं नंतर परत पॉलीहाऊसमध्ये जायचं आहे थोड्या वेळ खुडायला, कारण कसं असतं जेवढी ऑर्डर तेवढंच माल काढून द्यायला लागतो, त्यामुळं खुडून बी आणायचा आणि लगेच पॅक पण करायचा. तर अशा पद्धतीने आमचं काम दिवसभराचं रोजचं हेच चालू असतं. आणि भक्ती बोलतो ते आई मी भरू का, म्हटले बाई तू छोटी आहे तू थांब, तू मोठी झाली का मग तू भर.
आणि आता कसं कुरड्या झाल्या, पापड्या, ते सर्व बाकीचं अजून माझं काही करायचं साहित्य बाकी आहे. उन्हाळ्याचं व्हेपर्स करायचे, चकली, बटाट्याचे पदार्थ, अशा भरपूर मला उपवासाचे फराळाची रेसिपी सगळ्या करायच्या आहे. तर त्याला पण मला वेळ भेटला पाहिजे. पण फुलं कमी झाल्याशिवाय तर मला ते काढता येणार नाही, कारण सकाळी फुलं खुडायचे का बाकीचं वस्तू करत बसायच्या का घरात स्वयंपाक वगैरे करायचा. त्याच्यामुळे थोडंसं म्हटलं थांबून घेऊ आणि मग आपण नंतर एकदा चालू केलं फराळाचं वस्तू करायला तर तेव्हा पटापट करून घेऊ. आणि बघा आता आमची भक्ती कशी नाचू राहिली, गाडीमध्ये गाणे चालू होते आणि मस्त तिचं नाचायचं काम चालू आहे. आणि तिला अंगणवाडीत जायचं होतं, मग सकाळी अंगणवाडीत गेली होती बाबांसोबत. आणि तिकडनं आल्यावर मग भात वगैरे खाला आणि थोडीशी झोप झाली आणि लगेच आली इकडं आमच्याजवळ खेळायला. आणि बघा कशी नखरे करू राहिली. तर आता संध्याकाळचे 6 वाजले आणि मी अजून वावरात दिसू राहिले, पण नाईलाज या बघा ढवळे फुलं होऊन जाते. आणि आमच्याकडे काही मजूर नाही कामाला, आम्ही दोघंच, माझे मिस्टर आणि मीच दोघं फुलं खुडतो आणि पॅकिंग करत असतो, बॉक्स पण भरायचे, सगळे काम आम्ही घरीच करतो. त्याच्याने आपले दोन पैसे पण वाचते आणि जे मजुराला जातात ते आपले बाजूला राहतात, त्यामुळं मग मजूर आम्ही लावले नाही आहे. तर तिकडूनचा जो दुसरा प्लॉट तुम्हाला मी दाखवायची तो छाटायचा आहे, तर तो आता पूर्णपणे संपला आहे आणि आता हा नवीन चालू झाला आहे. त्यामुळं आता इथले फुलं रोजचे परत रुटीन चालू झाली माझी कामाची. तर जे सफेद सफेद ते खुडले का मग ह्या कळ्या परत उमलतील. तर अशा प्रकारे आता माझं काम चालू आहे.